गाडी ग माग गाडी ग अंतर गाडीच लई झालं. गाडी ग माग गाडी ग अंतर गाडीच लई झालं. भवानी माते याच ग देऊळ डोंगराव आलं. भवानी माते याच ग देऊळ डोंगराव आलं. अंतर गाडीच लई झालं. गाडी ग माग गाडी ग कॉर्नर गाडी येती. गाडी ग माग गाडी ग कॉर्नर गाडी येती. भवानी मातेच्या गाडी डोंगराला जाती. भवानी मातेच्या ग गाडी डोंगराला जाती. ग कॉर्नर गाडी घेती.
इकडे पकडायचं असं.
मागले काही गाडी र पुढच्या गाडीला भिडव. महागले काही गाडी र पुढच्या गाडीला भिडव. सांगते बाळा तुला रसरजा रुमाल उडव. सांगते बाळा तुला रसरजा रुमाल उडव. र पुढच्या गाडीला भिडव. गाडी ग माग गाडी गाडी ग घेती धाव. गाडी ग माग गाडी गाडी ग घेती धाव. सांगते बाई तुला गडाईवर बाजी राव. सांगते बाई तुला गडाईवर बाजी राव. गाडी ग घेती धाव. रस्त्याने चाल याला ग बाळ माझा चंदन चापा. रस्त्याने चाल याला ग बाळ माझा चंदन चापा. सांगते ग बाई तुला गडाईवर घेतो झापा. सांगते ग बाई तुला गडाईवर घेतो झापा. बाळ माझं चंदन चापा. रस्त्याने चाल याला र गाडी भरल्याली आली. रस्त्याने चाल याला र गाडी भरल्याली आली. सांगते रे बाळा तुला रस्त्याच्या उतर खाली. सांगते रे बाळा तुला रस्त्याच्या उतर खाली. गाडी भरल्याली आली. गाडी भरल्याली आली.
बसला ग गाडीवर ग बिरेक नाही ठाऊ. बसला ग गाडीवरी ग बिरेक नाही ठाऊ, ग बिरेक नाही ठाऊ. सांगते र बाळा तुला हिरो माहूरचा घाट, रापून उशिरा जाऊ. सांगते र बाळा तुला हिरो माहूरचा घाट, रापून उशिरा जाऊ, बिरेक नाही ठाऊ. कन्नडा कटर झाला र वर्दीवर आत आला. कन्नडा कटर झाला र वर्दीवर आत आला. हेर बाळा याने माझ्या रपायका खिशातला दिला. हेर बाळा याने माझ्या रपायका खिशातला दिला. वर्दीवर आत आला, वर्दीवर आत आला. पेट्रोल ग पंपावरी ग गाडी कशी याला गेली. पेट्रोल ग पंपावरी ग गाडी कशी याला गेली. हे ग बाळा याने माझ्या रंगीत ग नोट दिली. हे ग बाळा याने माझ्या रंगीत ग नोट दिली. ग गाडी कशी आला गेली. बसले ग गाडी मंदी ग पुन्हा मुंबई नाही ठाऊ. बसले ग गाडी मंदी ग पुन्हा मुंबई नाही ठाऊ. हे ग गोव्याला राहतो ग बंधू माझा बाजी राऊ. हे ग गोव्याला राहतो ग बंधू माझा बाजी राऊ. ग पुन्हा मुंबई नाही ठाऊ, ग पुन्हा मुंबई नाही ठाऊ. बसले गाडी मंदिर तिकीट र बाळा किती. बसले र गाडी मंदिर तिकीट र बाळा किती. लाडकी ग मैना ग पाचशे रुपये हाती देती. लाडकी ग मैना ग पाचशे रुपये हाती देती. तिकीट र बाळा किती, तिकीट र बाळा किती.
बसले ग गाडी मंदी ग माझं नगर माहेर. बसले ग गाडी मंदी ग माझं नगर माहेर. आता कवाळ माझं ग तिकटी काढून तयार. आता कवाळ माझं ग तिकीट काढून तयार. ग माझं नगर माहेर, ग माझं नगर माहेर. बारीक ग जीवायाला ग गाडी दिसाऊ बाऊ. बारीक ग जीवायाला ग गाडी दिसाऊ बाऊ. नकोस ग नारी बेहू गडाईवर माझा भाऊ. नकोस ग नारी बेहू गडाईवर माझा भाऊ. गाडी दिसाव भाऊ, गाडी दिसाऊ भाऊ. गाडीच्या हिशोबान ग जीव बाळा गया चालान. गाडीच्या हिशोबान ग जीव बाळा गया चालान. दिलय वरदान देवा गयाने मान. दिलय वरदान कृती देवा गयाने मान. जीव बाळा गया चालान. गाडी र चौकात र गर्दी गाडी रईची झाली. गाडी र चौकात र गर्दी गाडी रईची झाली. लागला शिगनळ गाडी पोलिसाची आली. लागला शिगनळ गाडी पोलिसाची आली. रगर्दी चौकात झाली, रगर्दी चौकात झाली. शहराच्या ठिकाणी ग पाय ठेवायला जागा नाही. शहराच्या ठिकाणी ग पाय ठेवायला जागा नाही. भरली आलम दुन्या ग कंपनीत गर्दी लई. बर गयली पोर ग गर्दी कंपनीत लई. ग पाय ठेवायला जागा नाही.